दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 3 जुलै, 3 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाठीमागच्या 2 दिवसापासून जर आपण पाहिलं तर उजनीमध्ये महत्त्वाची असणारी जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक काहीशी कमी झाली होती. मात्र 2 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यासह उजनीच्या घाटमाथ्यावरती, उजनीच्या पाणलोट क्षेत्रावरती पावसानं हजेरी लावली आहे आणि त्याचा परिणाम हा दौंडचा विसर्ग वाढण्यामध्ये झाला आहे. आज 3 जुलै रोजी सकाळी 6 वाजता जी उजनी अपडेट पाहिली आणि दौंडचा विसर्ग पाहिला तर तो दौंडचा जो विसर्ग आहे तो 2171 क्युसेक्स इतका आहे की जो कालच्यापेक्षा हा वाढलेला दिसून येतोय. आणि उजनी धरणाची जर टक्केवारी पाहायला गेलं तर उजनी धरणाची आजची टक्केवारी म्हणजे 3 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता उजनी धरणाची टक्केवारी ही वजा 40.81% इतकी आजची उजनीची अपडेट आहे, जी कालच्यापेक्षा उजनीची टक्केवारी ही वाढलेली दिसून येते. काल 3 जुलै रोजी जर पाहिलं तर दौंडची जी आवक होती ती 1819 क्युसेक्स होती, त्यामध्ये आज वाढ होऊन ती वाढ साधारण 2171 क्युसेक्स झाली आहे. आणि कालची टक्केवारी बघितली ती वजा 41.26 होती, आज ती उजनीची टक्केवारी ही 40.81 झाली आहे. एकंदरीतच पावसाची सुरुवात या ठिकाणी झालेली दिसून येते आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच धरणाच्या घाटमाथ्यावरती पावसाची हजेरी आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा आणखीन पावसाची तिथं हजेरी लागण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पाऊस पडण्यासाठी जे वातावरण आहे ते वातावरण या ठिकाणी पोषक झाले दिसून येते आणि त्याचा एकंदरीत परिणाम हा उजनीच्या आवकमध्ये होणार आहे. उजनीची आवक वाढल्यानंतर निश्चितपणाने त्याचा फायदा हा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यासह पुणे आणि नगर येथील नागरिकांनासुद्धा हा फायदा होणार आहे. उजनी धरणाच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.